श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुरुवारी आहे गजानन महाराज प्रकट दिन. गजानन महाराज हे एक भारतीय हिंदू गुरु होते, जे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव या गावामध्ये प्रकट झाले. आणि गजानन महाराज प्रकट झाले तो दिवस तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर असा होता. गजानन महाराजांचा प्रकट दिन अत्यंत शुभ दिवस मानला जातो आणि म्हणूनच हा दिवस प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. प्रकट दिनाच्या दिवशी श्री गजानन महाराजांच्या मंदिरामधून पालखी काढली जाते आणि त्यांच्या पादुकांचे पूजन केले जाते. प्रकट दिनाच्या दिवशी शेगावमध्ये हजारो लोक प्रार्थना करण्यासाठी आणि गजानन महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी येतात. पूजा, दान, सत्संग, प्रार्थना आणि अन्नदान हे उत्सवाचे भाग आहेत. शेगावच्या श्री गजानन महाराजांना दत्तगुरू आणि श्री गणेशाचे अवतार मानले जाते. त्याचबरोबर शिर्डीचे साईबाबा आणि अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांचे अवतारही मानले जाते. मानवतेला सदाचार संपन्न करून महाराजांनी आपला अवतार आठ सप्टेंबर एकोणावीसशे दहाला समाधी घेऊन संपवला. गजानन महाराजांचा गणगण गणात बोते हा मंत्र अतिशय प्रसिद्ध आहे. गजानन महाराज स्वतःसुद्धा या मंत्राचा जप अखंड करत असत आणि म्हणूनच त्यांना गजानन महाराज म्हणून ओळखले जात असे. गजानन महाराजांशी अनेक चमत्कारी घटना आणि कथा या निगडीत आहेत. गजानन महाराजांचा अफाट असा भक्त समुदाय आहे आणि प्रत्येक भक्ताचा गजानन महाराजांवर विश्वासही तितकाच अफाट आहे. गजानन महाराजांनी अनेक दुःखित पीडित लोकांचे दुःख हे दूर केले आहे आणि भक्तांना येणाऱ्या समस्यांचे निराकरण करून त्यांना सुखी आयुष्य हे दिले आहे. गजानन महाराजांची शिकवण सोपी होती. त्यांनी श्रद्धा, भक्ती, निस्वार्थीपणा आणि मानवतेची सेवा करण्याचे महत्त्व सर्वांना पटवून दिले. महाराजांनी शिकवले की खरे अध्यात्म हे सर्व प्राणीमात्रांबद्दल प्रेम आणि करुणेने भरलेले नीतिमान आणि सद्गुणी जीवन जगण्यामध्ये आहे. गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त संपूर्ण शेगाव नगरीमध्ये गणगण गणात बोते या जयघोषामध्ये हा दिवस अगदी आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. तर आपणही गजानन महाराजांचा प्रकट दिन हा आपल्या घरी कसा साजरा करावा, या दिवशी आपल्याला गजानन महाराजांना कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, गजानन महाराजांची पूजा आपल्याला कशी करायची आहे आणि तसंच गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त कोणते दोन महत्त्वाचे शब्द आपल्याला बोलायचे आहे की जेणेकरून आपल्याला गजानन महाराजांची कृपाही प्राप्त होईल आणि महाराजांच्या कृपेने आपल्याला भरभरून सुख मिळेल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर ते कोणते दोन शब्द आहे आणि उद्या आपल्याला महाराजांची पूजा कशी करायची आहे, कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच जणांनी गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त गजानन विजय या ग्रंथाचं पारायणसुद्धा सुरू केलेलं असेल. कोणी या ग्रंथाचं पारायण सात दिवसांचं करतं, कोणी तीन दिवसांचं करतं, तर कोणी एक दिवसांचं करत असतं. गजानन महाराज हे साधे भोळे आणि परमदयाळू होते. तर आता उद्या गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि सर्वात आधी आपले स्वच्छ स्नान आपल्याला करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये असलेल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे गजानन महाराजांचा फोटो असेल तर तो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि जर गजानन महाराजांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर ती मूर्तीवर तुम्हाला पुरुषसूक्त म्हणत अभिषेक करायचा आहे आणि त्या मूर्तीला सुद्धा गंध लावायचा आहे. आणि जर तुमच्याकडे गजानन महाराजांचा फोटो आणि मूर्तीही नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो हा असतोच. तर त्या फोटोला सुद्धा उद्या आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्या फोटोची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. किंवा मग स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्या मूर्तीला सुद्धा पुरुषसूक्त म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्या मूर्तीची सुद्धा विधिवत पंचोपचार पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर महाराजांच्या फोटोला, मूर्तीला आपल्याला फुलं अर्पण करायची आहे आणि धूपदीपसुद्धा ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर महाराजांची आरती करायची आहे. आणि तसंच उद्या आपल्याला महाराजांचा आवडता नैवेद्य हा सुद्धा दाखवायचा आहे. तर महाराजांना आवडता नैवेद्य कोणता आहे तर पिठलं, भाकरी, मिरचीचा ठेचा, कांदा आणि शिरा हा महाराजांचा अत्यंत आवडता नैवेद्य आहे. त्यामुळे उद्या आपण प्रत्येकाने हा महाराजांना आवडणारा नैवेद्य नक्की अर्पण करायचा आहे. महाराजांना हा नैवेद्य आपण आवर्जून दाखवायचा आहे आणि हा नैवेद्य तुम्ही संध्याकाळी जरी दाखवला तरीसुद्धा चालेल. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला महाराजांची आरती करायची आहे आणि त्यानंतर हाच प्रसाद आपण आपल्या घरातील सर्वांनी मिळून ग्रहण करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा किंवा गजानन महाराजांचा फोटो, मूर्ती काहीही नसेल तर तुम्ही हा नैवेद्य आपल्या देवघरामध्ये असलेल्या देवांना दाखवायचा आहे आणि त्यानंतर तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. गजानन महाराजांचा प्रकट दिन हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळे ही संधी आपल्याला सर्वांना चुकूनही सोडायची नाहीये. आणि ज्यांच्याकडे गजानन महाराजांच्या गजानन विजय या ग्रंथाचं पारायण चालू असेल तर त्यांनी त्या पारायणाची सांगताही उद्या करायची आहे. जरी आपल्याकडून इतर कुठलीही सेवाही होत नसेल तर निदान आपण हा एक नैवेद्य महाराजांना जरूर उद्या अर्पण करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे गणगण गणात बोते हा महाराजांचा जो मंत्र आहे तर या मंत्राचा सुद्धा आपल्याला अखंड दिवसभर जप करायचा आहे. आणि तसंच तुमच्या घराजवळ जिथे कुठे गजानन महाराजांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही उद्या गजानन महाराजांचं दर्शन हे नक्की घ्या. आणि तुम्हाला या दिवशी अन्नदान करायला जमत असेल तर ते सुद्धा तुम्ही नक्की करा. गोर गरजू गरीब व्यक्तींना अन्नदान केल्याने गजानन महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. जेव्हा आपण एखाद्या गोर गरजू गरीब व्यक्तीला अन्नदान करत असतो तर त्यामुळे त्या व्यक्तीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि तसंच गजानन महाराजांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. कारण गजानन महाराजांची शिकवण हीच होती की प्रत्येक प्राणीमात्रावर प्रेम करा, भुकेलेला अन्नदान करा आणि हे अन्नदान आपण आपल्या यथाशक्ती करायचं आहे.
आणि तसंच अखंड आपल्याला गजानन महाराजांचा मंत्राचा जप करायचा आहे. आणि तसंच तुम्हाला जर गजानन महाराजांचं चरित्र हे श्रवण करायला मिळत असेल तर ते सुद्धा तुम्ही उद्या नक्की करा आणि पठण करायला जमत असेल तर अतिशय उत्तम. अशा पद्धतीने सेवा केल्यामुळे याचा आपल्याला खूपच मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. त्यामुळे आपण आपापल्या परीने जरी इतर कुठलीही सेवा होत नसेल तर अन्नदानाची सेवा ही नक्की करायची आहे. मग तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला सुद्धा अन्नदान केलं तरीसुद्धा चालेल. आणि तुमच्या गावामध्ये जर गजानन महाराजांचं मंदिर नसेल तर तुम्ही काय करायचं आहे तर तुम्ही एखाद्या दत्त मंदिरामध्ये किंवा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात मठात गेलात तरीसुद्धा चालेल. तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला उद्या गजानन महाराजांचा प्रकट दिन हा साजरा करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा गजानन महाराजांचा प्रकट दिन हा साजरा कराल आणि दिवसभर गजानन महाराजांचा गणगण गणात बोते या मंत्राचा जेव्हा अखंड जप कराल तेव्हा गजानन महाराजांची कृपाही तुमच्यावर नक्कीच होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये असलेले सर्व कष्ट, दुःख, समस्या, अडचणी या गजानन महाराजांच्या कृपेने दूर होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले एक महान संत होते. त्यांचे जीवन मोठे गूढच आहे. विदेही स्थितीत वावरणारे गजानन महाराज परमहंस संन्यासी जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची एक विशिष्ट शैली होती. काहीच न बोलताही ते सर्व काही बोलून जात असत. आपल्या भक्तांवर असीम कृपेचे छत्र धरून ते भक्तांच्या हृदयामध्ये घर करत असत, असा सर्व भक्तांचा अनुभव आहे. तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे की उद्या गजानन महाराजांचा प्रकट दिन हा आपल्याला कसा साजरा करायचा आहे आणि कोणता नैवेद्य गजानन महाराजांना आपल्याला उद्या अर्पण करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही मी तुम्हाला सांगितली आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा गजानन महाराजांचा प्रकट दिन हा अगदी आनंदानं साजरा करा. गजानन महाराजांचा कृपाशीर्वाद हा तुम्हाला नक्की प्राप्त होईल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.